चला, मागे चालू आहे प्रवचन आणि आम्ही चाललो आता घृष्णेश्वरांचं दर्शन घ्यायला. त्यांच्या मागेच मंदिर आहे, तर आपल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. आता हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर सकाळचे 9, 9:30 वाजले आणि मी रेडी झाली आहे. घरातलं पण सगळं आवरून झालं आहे, स्वयंपाक पाणी सगळं झालं आहे आणि आज आम्हाला निघायचं आहे वेरूळला. तर वेरूळला कशासाठी जायचं ते पण सांगते. तर वेरूळ येथे शांतिगिरी महाराजांचं म्हणजे जनार्दन स्वामींचं अनुष्ठान बसलेलं आहे 7 दिवसांसाठी. तर आम्ही अनुष्ठानासाठी नाही जाणार आहे, तर ती त्याच अनुष्ठानासोबतच तिथे होम पण आयोजित केलेले आहे. तर 3-3 दिवसाचे आहे. तर आम्ही पहिल्या 3 दिवसामध्ये होमासाठी बसणार आहे, तर त्याच्याचमुळं जायचं आहे. तर होमाला सुरुवात उद्यापासनं होणार आहे आणि अनुष्ठानाची सुरुवात आजपासनं झाली आहे. तर आता आम्ही तिकडेच निघतो आहे. तर मिस्टरांचं पण आवरलं आहे, ते थोडं बाहेर गेले, त्यांचं काम होतं, आपले पार्सल पण द्यायला गेले आणि त्याच्याचबरोबर. तर आता आम्ही 11, 11:30 वाजता निघणार आहे. तर बाकीची पण सर्व पॅकिंग पण झाली. 3 दिवसासाठी तिथे राहायचं आहे. तिथे रूम वगैरेची पण सोय झालेली आहे. तर म्हणजे पैसे भरलेले होते होमासाठी, तर त्याच्यातच आपल्याला रूम पण इन्क्लूड होता. तर आपले भरपूर सारे म्हणजे भरपूर सारे यूट्यूब फॅमिलीमधले सुद्धा लोक तिथे असतील मला माहिती, कारण भरपूर जनार्दन स्वामींचा आपला भक्त परिवार आहे. तर तिथे पण आपण नक्कीच भेटू. आणि आता आम्ही पण निघतोय. बॅग वगैरे सगळं पॅक करून झालं आहे आणि जे म्हणजे थोडं आपलं अंथरूण पांघरायच्या वस्तू होत्या तर त्या कालच दिल्या, कारण आपला छोटा भाऊ माहिती सर्वांना रिद्धी, तर रिद्धीची मम्मी पण अनुष्ठानासाठी बसलेली आहे, तर त्या पण गेल्या आहे कालच. आणि माझे पप्पा पण बसले अनुष्ठानाला. तर पप्पा पण म्हणजे पप्पांचे पण गुरु आहे संत जनार्दन स्वामी, तर ते पण अनुष्ठानाला बसलेले, तर ते पुढे गेले आणि आता आम्ही निघतोय. म्हणजे अजून वेळ आहे 5-10 मिनिट, म्हणजे अजून वेळ आहे अर्धा एक तास. तर मिस्टर आल्यानंतर आम्ही पण निघतो. तर तुम्हाला पण तिथे मी सर्व दाखवणार आहे कसं आहे काय आहे. तर चला तुम्ही बघत राहा. आणि त्याचबरोबर घृष्णेश्वरांचं पण आपल्याला दर्शन होणार आहे, कारण अगदी त्याच्या शेजारीच म्हणजे घृष्णेश्वरांचं मंदिर आहे ना, तर आपल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक त्यांना म्हटलं जातं. तर त्याच्या बाजूलाच म्हणजे त्याच्या मागेच सर्व आयोजन केलेलं आहे अनुष्ठानाचं. तर तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला तुमच्यासोबत सर्व शेअर करणारच आहे. तर चला, आणि हा आपले 2-3 दिवस व्हिडिओ पण नाही येणार आता. तर माझं सगळं आवरलं. त्यानंतर मग आम्ही निघणार होतो. मिस्टर पण आले होते त्यांचं काम करून आणि पार्सलही द्यायचे होते आपले. तर मग आलो आणि निघायचं होतं. तर निघण्याआधी सर्वात तर आपल्या देवांचं दर्शन घेतलं, कारण कोणतंही काम करण्याच्या आधी आपण देवांचं दर्शन घेतो आणि मगच निघतो. मग मिस्टर आणि मी दोघांनीही दर्शन घेतलं आणि निघालो. चला आता निघालो आम्ही. तर 12, 12:30 वाजले.
वेरूळला.
मिस्टर पण ते रेडी झाले. आमचं सकाळपासून आवरलं, हे 2 तास बाहेर गेले होते त्याच्यामुळे उशीर झाला.
मला काम होते बाहेर.
ठीक.
तुझे पण पार्सल टाकायचे ते सांग ना.
हां, पार्सल पण टाकले त्यांनी. तर चला आता भेटू आपण 2-3 दिवसांनी, कारण आता चाललोय वेरूळला आम्ही. सांगितलं मी तसं आपण होमासाठी चाललोय.
हो.
ह्यावेळेस अनुष्ठानाला नाही बसले मिस्टर, पण मग होम करणार आहे आम्ही. तर चला तुम्हाला तिथलं पण दाखवू. तर निघतो आता. भरपूर वेळ, किती वेळ लागेल आपल्याला गाडीवर? तरी 2-3 तास लागेल आम्हाला.
2 तास.
तर चला निघतो आता, बाय बाय. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येतो आहे, कारण मग तिथे मला व्हिडिओ इतका एडिट करून टाकता नाही आलं, कारण तिथे जमलंच नाही. त्यानंतर मग आपला आज व्हिडिओ येतो आहे. तर आम्ही निघालो होतो आणि दुपारचे 12-12:30 वाजले होते. तर आम्ही दोघंही निघालो. तर इतकं काय ऊन वगैरे नव्हतं, फक्त हवा होती, कारण थंडीचे दिवस आहे, त्यामुळं मग इतकं ऊन नव्हतं लागत. आणि टू व्हीलरवर जायचं असं की दोघंही मिळून गाडी चालवत होतो. तर तुम्ही बघताय की मी पण स्कूटी चालवली, म्हणजे मला येते. तर आम्ही दोघांनीही मिळून गाडी चालवली, त्यामुळं मग आम्हाला इतकं काही वाटलं नाही. आणि साधारण 140 किलोमीटर होतं सिन्नरपासून ते अंतर. तर मग आम्ही निघालो आणि दोघं असल्यामुळे इतकं गाडी चालवायला त्रास पण नाही वाटला. रस्त्यात कोपरगावला थांबलो, कारण कोपरगावला जनार्दन स्वामींची समाधी आहे. तर आम्ही आधी समाधीचं दर्शन घेतलं तिथे आणि तिथून मग आम्ही पुढे निघणार होतो. तर मिस्टर बोलले की जाता जाता आपण आधी दर्शन घेऊ आणि त्यानंतर मग निघू. तर दर्शन वगैरे झालं. तिथून मंदिराच्या समोरच महादेवाचं मंदिर आहे. तर प्रत्येक समाधीच्या म्हणजे प्रत्येक मंदिराच्या बाहेर जनार्दन स्वामींच्या महादेवाचं मंदिर आहे. जर जे कोणी जात असतील तर त्यांना माहितीच असेल. तिथून निघालो आणि तुम्ही इथे नदी बघताय, तर ह्या नदीचं पात्र ना खूप मोठं होतं, त्यामुळं म्हटलं थोडासा व्हिडिओ घेऊ, कारण ती नदी बघून मलाच असं वाटलं, म्हणजे मी एवढं मोठं पात्र साधारण बघितलेलं नाही आहे कुठे. तर तिथून झालं, मग आम्ही अर्ध्या रस्त्यात गेलो आणि तिथे म्हटलं चला थोडंसं काहीतरी खाऊया, त्यामुळं मग आम्ही उसाचा रस पिला. आणि मिस्टरांनी पण काही खाल्लेलं नव्हतं, मी जेवण करून निघाली होती, पण मग त्यांनी नव्हतं जेवण केलं, त्यामुळं आम्ही थोडंसं म्हटलं काहीतरी लाईट लाईट खाऊया. तर मग तिथे खाल्लं आणि उसाचा रस वगैरे पिला आणि पुन्हा निघालो. तर साधारण आम्हाला खूप उशीर झाला होता. मिस्टर बोलले 2 तास लागतील, पण आम्हाला जायला 4 ते 4.5 तास लागले. त्यानंतर मग आम्ही ह्या हॉटेलमध्ये आलो. तर ह्या हॉटेलमध्ये आमची राहण्याची सोय केलेली होती, हॉटेल मयूर. आणि हॉटेल खूप छान होतं, म्हणजे एकदम आपण म्हणतो ना एकदम टापटीपणा होता हॉटेलमध्ये. तर म्हणजे महिलांसाठी वेगळं आणि पुरुषांसाठी वेगळं होतं. तर एका रूममध्ये 4 जण होते. तर रूम पण तुम्ही बघू शकता अगदी क्लीन होता. म्हणजे आपलं आपण म्हणतो ना 5 स्टार 2 3 स्टार 4 स्टार सारखे हॉटेल होते तिथे मध्ये. आणि रूम पण अगदी छान होते. तर म्हणजे डबल बेड होते, त्यामुळे एका बेडवर 2 जणं, त्यामुळे मग 4 जणांसाठी तो बेड होता.
हॉटेलला गेल्यानंतर आम्ही तिथे फ्रेश वगैरे झालो, कारण एवढं लांबून आलो होतो, मग फ्रेश झालो आणि त्यानंतर मग आम्ही अनुष्ठानाच्या ठिकाणी जायला निघालो. तर आमच्या हॉटेलच्या मागेच अगदी 5 मिनटाच्याच अंतरावर अनुष्ठानाचं सोय होती. तर तुम्ही इथे बघू शकता की अनुष्ठानासाठी ना खूप मोठी, म्हणजे तिथली जागा खूप मोठी होती. तर मी तर पहिल्यांदाच बघितलं होतं, पण जे कोणी येत असेल त्यांना माहिती असेल.
आता आम्ही आलोय, आरती चालू आहे. चला ना, मिस्टरांचं काहीतरी चालू आहे. पप्पांना बघते, पप्पा इथेच आहे. पप्पांना आरतीमुळे आवाज नसेल.
जसं की मी तुम्हाला सांगितलं की पप्पा पण अनुष्ठानासाठी बसलेले होते. तर आम्ही इकडे आल्यानंतर तिथे आरती चालू होती, तर तुम्ही आवाजही ऐकला असेल. तर पप्पा इकडेच होते, त्यामुळं मग मिस्टर पप्पांना बघण्यासाठी मध्ये गेले आणि आम्ही आरतीलाही थांबलो, कारण तिथे महिलांना पुरुषांच्या साईडमध्ये एंट्री नसते, कारण अनुष्ठान असतं तिथे पुरुषांचं. त्यामुळं मग मी बाहेरच थांबली आणि मग पप्पांना म्हणजे पप्पा त्यांना भेटले आणि पप्पा बाहेर आल्यानंतर आम्ही थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या आणि पप्पा पुन्हा मध्ये गेले आणि आम्ही थोडेसे बाहेर व्हिडिओ वगैरे काढले.
आम्ही आलो आता इकडं, सगळं बघितलं, पप्पा त्यांची आरती वगैरे चालू होती आणि आता जिथं यज्ञ मंडप होणार आहे तर ते बघायला चाललो आम्ही, कुठे आहे तर चला तुम्हाला पण दाखवतो. उद्या सकाळी पहाटे यायचंय परत, तर चला.
तर पप्पांना भेटलो आणि त्यानंतर मग जिथे होम होणार होते तर आम्ही त्या ठिकाणी गेलो. म्हटलं आता बघून घेऊ, म्हणजे उद्या सकाळी यायला आपल्याला समजेल कुठे काय आहे. तर आम्ही जिथे होम केलेले होते तिकडे आलो. तर तो यज्ञमंडप खूप मोठा बांधलेला होता, म्हणजे अगदी तुम्हाला सांगते 751 होमकुंड होते तिथे. तर त्या हिशोबात तो यज्ञमंडप बांधलेला होता. तर तुम्हाला रात्रीचं इतकं दिसणार नाही, त्यामुळं मग मी सकाळी पण दाखवलं आहे, पण मग रात्रीचं तुम्ही बघू शकता. आणि तो यज्ञमंडप पूर्ण बांबूच्या लाकडांनी बांधलेला होता. तिथे बाकीच्या वस्तू काहीच वापरलेल्या नव्हत्या.
विठ्ठलाच्या मूर्त्या पण आहेत का?
भारी केलं, एकदम भारी केलंय. ज्यांना बघायला नाही मिळणार त्यांनी आपल्या ब्लॉग मार्फत बघू शकता. का हो? खूप भारी केलं, खूप जास्त. आम्ही रिद्धीच्या मम्मीला शोधतोय, बघू आता त्या कुठे, कारण खूप गर्दी आहे. एवढ्या गर्दीत त्यांना शोधणं म्हणजे.
आम्ही यज्ञमंडप बघितला. त्यानंतर तुम्हाला बोलली की रिद्धीची मम्मी पण अनुष्ठानासाठी बसलेलं आहे, तर आम्ही तिकडे गेलो पुन्हा. मग त्या पण आम्हाला दिसल्या. त्यानंतर मग त्या बाहेर आल्या आणि आता तुम्ही बघताय मिस्टरांनी आम्ही त्यांच्यासोबत थोडंसं बोललो आणि अनुष्ठान असल्यामुळे त्यांचं मौन होतं 7 दिवसाचं, त्यामुळं मग आम्ही रिद्धीला व्हिडिओ कॉल केला. त्या बोलत नव्हत्या, फक्त थोडेसे इशारे करून दाखवत होत्या. त्यामुळं आम्ही रिद्धीला व्हिडिओ कॉल करून दाखवलं, कारण तिला पण थोडीशी खत वाटत होती मम्मीची. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि रूमवर गेलो, मग झोपून घेतलं.
तर चला सकाळचे 4:30 वाजले, आम्ही रेडी झालोय.
मिस्टर गाडी आणायला गेले, आता निघतोय कारण 5 वाजता विधी असतो तर तिथे जायचं आहे. तर चला आता मस्त येलो साडी घातली मी. दुसऱ्या दिवशी आम्ही पहाटेच उठलो होतो, साधारण 3-3:30 वाजता उठलो आणि आवरलं 4 वाजेपर्यंत. तर मी ही साडी घातली होती कारण म्हणजे होमाला पण 8:30 वाजता सुरुवात होणार होती, पण मग सकाळी सकाळी 5 वाजता विधी असतो, त्यामुळं मग आम्ही दोघंही निघालो होतो. आणि सकाळी सकाळी थोडी थंडी होती, त्यामुळं मग मी शॉल वेअर केली आणि मिस्टर तर पूर्ण जॅकेट वगैरे घालून होते कारण त्यांना जास्त थंडी वाजत होती.
मौन तोडलंय.
<laughs> चला 5 वाजले, आता यज्ञ कधी 8 वाजता सुरू होईल ना?
आता विधी झाल्यावर.
8-1 वाजता सुरू होईल, पण आता विधी होणार आहे त्यामुळं मग आम्ही इकडे आलोय. थंडी पण थंडी वाजते इकडं, फुल पॅक आहे. तुमच्यापेक्षा मी कमी, पण मी फक्त शॉल घेतली, मला एवढी थंडी नाही वाजत आहे.
तर आम्ही येण्याच्या आधी भरपूर जण इथे आलेले होते आणि थोडंसं उजाडायला पण लागलं होतं, कारण विधीसाठी सर्वजण 4लाच उठलेले असतात आणि 5 वाजेपर्यंत इथे येतात. मग आम्ही विधी केला, त्यानंतर मग मंदिरात गेलो.
हा चला, मागे चालू आहे प्रवचन आणि आम्ही चाललो आता घृष्णेश्वरांचं दर्शन घ्यायला. त्यांच्या मागेच मंदिर आहे, तर आपल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. आता तिकडे दर्शन घेतो सकाळी सकाळी, कारण नंतर दुपारून परत आम्ही यज्ञाला बसल्यानंतर मग जाताना येणार.
हे बघ हे मंदिर.
आणि असं पण दुपारी जरी टाईम मिळाला तरी गर्दी होईल तिथं, त्यामुळं मग आता पहाटेच घेतो का हो? सकाळी सकाळी मस्त.
हो मग
चला तुम्हाला पण दाखवते. आधी आपण इथे घेऊ बाबाजींचं दर्शन, मग जाऊ.
पहिले बाबाजींचं.
विधी झाला, त्यानंतर मग आम्ही ना इकडे बाबाजींचं दर्शनासाठी इकडे आलो, कारण इथे पण जगद्गुरू जनार्दन स्वामींचं मंदिर आहे. तर आम्ही तिथे आधी दर्शन घेतलं आणि त्याच्या अगदी समोरच आपलं घृष्णेश्वरांचं मंदिर आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की बाबाजींच्या प्रत्येक मंदिरासमोर महादेवाचं मंदिर त्यांनी स्थापन केलेलं आहे. तर आम्ही इथे पण महादेवांचं दर्शन घेतलं आणि तुम्ही इकडे बघताय की मग आम्ही घृष्णेश्वरांच्या मंदिरात आलो. तर मंदिरात फोन अलाउड नव्हता, पण आम्ही थोडंसं व्हिडिओ घेतला. त्यानंतर मग मीही मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, तर तुम्हीही दर्शन घ्या. आणि ह्या मंदिरात महादेवाच्या पिंडाला हात लावून दर्शन होतं. आणि हे म्हणजे दुसरं ज्योतिर्लिंग असं आहे की तिथे हात लावून दर्शन होतं. पहिलं तर आपलं केदारनाथला पण हात लावून दर्शन होतं आणि घृष्णेश्वरांच्या मंदिरातही आमचं हात लावून दर्शन झालं. तर मस्त पहाटे दर्शन झालं, खूप म्हणजे प्रसन्न वाटत होतं सकाळी सकाळी दर्शन झाल्यामुळे. आणि तुम्ही जरी मधून दर्शन नसेल झालं तरी पण मग कलसाचं दर्शन घेतलं तरी पण दर्शन पावन होतं. घृष्णेश्वरांचं दर्शन झालं, त्यानंतर मग मिस्टर बोलले की त्याच्याच पुढे ना राणी अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं मंदिर आहे, तर तिथे जाऊ. तर आम्ही तिकडे गेलो. तर तुम्ही इथे बघू शकता की इथलं मंदिर पूर्ण पाण्यात होतं. तर हे मंदिर राणी अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं आहे. तर म्हणजे मला इतकं त्याचा इतिहास माहिती नाही, पण मग तिथे लिहिलेलं होतं, तर तुम्हाला मी ते पण सांगते.
तर कोणाची प्री वेडिंग करता? आपली झाली का हो? आमची पोस्ट वेडिंग बाकी आहे आता.
धनरसिंग हे अहिल्याबाई होळकरांनी बांधलेलं तीर्थ आहे, है ना? आम्ही पण फर्स्ट टाइम बघतोय. इथे पाण्यात आहे सगळे कुंडांमध्ये मंदिर आहे बघा. अजून तिकडं होमाला टाईम आहे, त्यामुळं मग आम्ही इकडं आलोय. कोणतं आहे?
नीरज तीर्थ, नीरज.
नीरज, नीरज, अच्छा. भरपूर मंदिर आहे इथं पण वेगवेगळे. एक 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 बघूया आपण आता. तिथलं मंदिर बघून झालं तर खूप छान होतं. तर ते झाल्यानंतर मग 7-7:30 वाजले. मग आम्ही पुन्हा इकडे बाबाजींचं जिथे अनुष्ठान होतं तिकडे आलो आणि अनुष्ठानाला सुरुवात होणार होती, म्हणजे सॉरी होमाला सुरुवात होणार होती. तर आम्ही आधी इकडे एक मंडप होता, तर त्या मंडपात आलो सर्वजणं. जेवढे लोक होमाला बसलेले होते तर ते सर्वजणं त्या मंडपात आले, कारण आधी होमाला सुरुवात करण्याआधी प्रायश्चित्त पूजा करायला लागते, तर त्यासाठी आम्ही तिथे आलेलो होतो. तर पूजेची मांडणी करायला लावलेली होती, तर त्याप्रकारे मिस्टर तिथे पूजा मांडणी करत होते. तर सर्व जेवढेही जण होमाला बसलेले होते तर ते सर्वजण आलेले होते तिथे. तर आम्ही इथे पूजा मांडणी वगैरे करून घेतली आणि थोड्याच वेळात पूजेलाही सुरुवात होणार होती आणि गर्दी खूप जास्त गर्दी होती. तर तुम्ही पुढे बघालच, म्हणजे लिटरली पूर्ण हॉल म्हणजे हॉल एवढा मोठा असूनसुद्धा हॉलमध्ये लोकांना बसण्यासाठी जागा कमी पडत होती, एवढी गर्दी होती. आणि बाबाजी पण येणार होते थोड्याच वेळात, शांतिगिरी महाराज. तर तुम्ही बघता इकडे शांतिगिरी महाराज आले आणि त्यांची एनर्जी खूप जास्त होती. म्हणजे असं म्हणतात ना की संतांच्या आपण अवतीभोवती असलो तर तीच त्यांची एनर्जी आपल्याला पण येते, तर तसंच काहीतरी वाटत होतं आम्हाला पण. आणि बघताय तुम्ही गर्दी की या मंडपाच्या बाहेरसुद्धा गर्दी होती, म्हणजे मंडपात काही जणांना बसायला पण जागा नव्हती. तर शांतिगिरी महाराज आल्यानंतर सर्वांनी जयघोष केला बाबाजींच्या नावाने आणि शांतिगिरी महाराजांच्या नावाने. तर शांतिगिरी महाराज आले. त्यानंतर मग थोड्याच वेळात पूजेला सुरुवात होणार होती. त्याआधी सर्व म्हणजे पुरुषांना सोहळं वाटण्यात आलं, कारण सोहळं घालूनच पूजा करायची होती. तर आमची प्रायश्चित्त पूजा वगैरे झाली. त्यानंतर मग मिरवणूक निघणार होती, कारण प्रायश्चित्त पूजेत आपण जो कलश स्थापन केलेला होता तर तो कलश आपल्याला यज्ञमंडपात न्यायचा होता. तर सर्वांनी डोक्यावर कलश घेतले. तर तुम्ही बघताय की मी पण घेतला होता, कारण तो कलश मिरवत मिरवत आपल्याला यज्ञमंडपापर्यंत न्यायचा होता आणि आपण जे यज्ञकुंडावर बसणार होतो तिथे पूजेसाठी, तर तिथेच तो स्थापन करायचा होता. तर मिरवणूक निघाली आणि तुम्ही बघताय की हा यज्ञमंडप उभारलेला होता. तर यज्ञमंडपात साधारण 751 कुंड होते, तर खूप जास्त होते. आपण साधारण 1, 2, 5 असे 101 असे कुंड बघतो, पण इथे 751 कुंड स्थापन केलेले होते.
आमची मिरवणूक वगैरे झाली आणि आम्ही यज्ञमंडपाजवळ आलो. आणि यज्ञमंडपाला हा जो तुम्ही कलश बघताय तर हा मिरवून त्या यज्ञमंडपाला पूर्ण फेरी मारून आल्यानंतर हा कलश वरती स्थापन केला जातो यज्ञमंडपाच्या वरती. तर तिथे केला आणि त्यानंतर मग आम्ही आत प्रवेश केला सर्वांनी डोक्यावर कलश घेऊन. आणि तुम्ही इकडे बघताय की प्रत्येक कुंडाला नाव दिलेलं होतं. तर 751 कुंडांना नावं दिलेली होती. तर आम्हाला 37 नंबरचा कुंड मिळाला. तर तिथे त्यांनी चिठ्ठ्या केलेल्या होत्या प्रत्येकाला कोणत्या कोणत्या नंबरचा कुंड येईल असं. तर मग आम्हाला 37 नंबरचा कुंड मिळाला. आणि विशेष म्हणजे सर्व कुंडांमध्ये अगदी समान अंतर होतं. आणि तिथे जो मंडप बांधलेला होता तर जसं मी तुम्हाला सांगितलं तो पूर्ण बांबूनी बांधलेला होता, बांबूच्या काड्यांनी आणि जे घास असतं त्याच्याने बांधलेला होता. तर हा यज्ञमंडप बांधायला राजस्थानचे कारागीर होते. तर मागे पण बघू शकता की प्रत्येकजण आता आपापल्या यज्ञकुंडावर बसत होते. तर आम्हाला पण जो यज्ञकुंड मिळाला तर आम्ही तिथे आलो आणि तिथे पण म्हणजे समिधा वगैरे आणलेल्या होत्या, म्हणजे तिथे यज्ञकुंड चालू करण्यासाठी. तर आम्हाला तिथे रांगोळी देण्यात आली. तर मी पण रांगोळी काढली यज्ञकुंडाच्या भोवती, माझी काढून झाली. त्यानंतर मग शेजारच्या आजींना पण मी काढून दिली, कारण प्रत्येकाला थोडी थोडी रांगोळी दिलेली होती आपल्या यज्ञकुंडावर रांगोळी काढण्यासाठी. मग तुम्ही इकडे बघताय की आमचा यज्ञकुंड रेडी झालेला होता आणि रांगोळी वगैरे काढून मस्त म्हणजे खूप छान वाटत होतं. त्यानंतर पूजेला सुरुवात करायची होती, म्हणजे आपल्या यज्ञाला सुरुवात करायची होती. तर आधी ना अग्निनारायण तिथे पेटवला, म्हणजे प्रज्वलित केला जातो. तर आपण म्हणतो ना की असं काडीपेटी लावून यज्ञमंडप चालू करायचा, तर तसं नव्हतं. तर तिथे ना अग्नी प्रज्वलित केला जातो आणि त्याच अग्नी प्रज्वलित केल्यानंतर त्याच अग्नीतून मुख्य यज्ञकुंड पेटवला जातो. त्यानंतर त्याच अग्नीद्वारे बाकीचे जे 751 यज्ञकुंड होते तर ते पेटवले गेले. तर त्यासाठी तुम्ही इकडे बघताय की खूप मोठे मोठे संत आलेले होते तिथे. तर त्या पूजेचं उद्घाटन करण्यासाठी तर आधी आपण कोणतीही गोष्ट करायची असली तर आधी दिवा लावून त्याचं उद्घाटन करत असतो. तर इथे तुम्ही बघताय की शांतिगिरी महाराजांसोबतच अजून मोठमोठे संत होते, तर त्यांनी त्या पूजेचं उद्घाटन केलं. आणि इकडे जी गर्दी बघताय तुम्ही तर तिथे ना जो मुख्य यज्ञ मंडप होता तर तो पेटवला गेला सर्वात आधी तर. आणि त्याच्यावरनं मग मिस्टरांनी कापूर लावून तो अग्नी आमच्या त्या अग्नीद्वारे आमचा इथला यज्ञकुंड प्रज्वलित केला. तर सर्वांनी मग त्यातून थोडी म्हणजे ज्याचं यज्ञकुंड प्रज्वलित झाला तर त्या अग्निद्वारे बाकीचे सर्वजण हळूहळू प्रत्येकाचं यज्ञ कुंड पेटवत गेले. तर त्यानंतर मग मंत्रोच्चाराला सुरुवात झाली आणि मग आमच्या यज्ञालाही सुरुवात झाली. आणि असे 3-3 तासाचे यज्ञ करण्यासाठी पण भरपूर लोक आलेले होते, पण आम्ही 3 दिवस यज्ञासाठी होतो, तर काही लोकांनी 3-3 तासासाठी केले. तर इकडे बघताय आमचं दिवसभर यज्ञ कुंड पेटवला, त्यानंतर मंत्र आहुती सर्व झालं आणि संध्याकाळी शेवटी आरती करण्यात आली, कारण बाबाजी आल्यानंतर तिथे आरती करण्यात येते. आणि अशा प्रकारे आजचा दिवस गेला. उद्या पुन्हा तुम्हाला आमचा दुसरा दिवस कसा गेला तेही बघायला मिळेल. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.